शहरातील जुना विजापूर नाका ते सैफुल रोडवरील भर रस्त्यावर फुटपाथवर सोसायटीच्या समोरील मोकळ्या जागेत सर्व्हिस रोडवरील सर्व फळ विक्रेते, भाजीपाला, फुले, पूजा साहित्य, दाल चावल, चहाच्या लोखंडी टपऱ्यावर विकणारे तसेच वाळू डेपो व इतर अतिक्रमण या ठिकाणी झाले आहे. जुना विजापूर नाका ते सैफुल रोडवरील फुटपाथवर सोसायटीच्या मोकळ्या जागेत सर्व्हिस रोडवरील भर रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनधिकृत फळ, भाजीपाला, फुले, पूजा साहित्य, लोखंडी पलंग, लाकडी आणि लोखंडी खोके, खाद्यपदार्थ, चायनीजच्या गाड्या, कच्चे बांधकाम केलेले गोडाऊन, गादीचे कारखाने आदींचे फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून ते अतिक्रमण ज्याचे आहे त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिला. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यासह पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहनगर रचना संचालक मनीष भिष्णूरकर, पी डब्ल्यू डी हायवेचे सुतार राजगुरू नीलकंठ मठपती, अतिक्रमण विभागाचे हेमंत डोंगरे, सुफियान पठाण आदी मान्यवर उपस्थित होते.